नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे भव्य नारी शक्ती मेळावा पार पडला. या मेळाव्याचे आयोजन राजेश वानखडे एकोणचाळीस तिवसा विधानसभा निवडणूक प्रमुख तसेच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य यांनी केला. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक चित्राताई वाघ, प्रदेशाध्यक्षा भाजप महिला मोर्चा ह्या होत्या. या मेळाव्यात हजारो महिलांनी सहभाग घेतला. या मेळाव्यात राजेश वानखडे तर्फे येणाऱ्या प्रत्येक महिलांना भेट म्हणून साडी वाटप करण्यात आली. तसेच अमरावती येथे शिवमहापुराण नुकतेच सुरू झाले आहे, त्याकरिता या कार्यक्रमासाठी राजेश वानखडे यांनी पासेस सुद्धा वाटप केले. या मेळाव्यात येणाऱ्या सर्व महिलांकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था होती. या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक चित्राताई वाघ, प्रदेशाध्यक्ष भाजप महिला, सौ निवेदिता दिगडे माजी जिल्हाध्यक्ष, संगीता पवार तिवसा मंडळ अध्यक्ष, मंदा अब्रुक मोर्शी मंडळ अध्यक्ष, चित्राताई बरगट अमरावती मंडळ अध्यक्ष, माया जुनगरे भातकुली मंडळ अध्यक्ष इत्यादीसह हजारोच्या संख्येने तिवसा विधानसभा क्षेत्रातील महिला उपस्थित होते. तसेच तिवसा विधानसभा क्षेत्रात हा कार्यक्रम पार पडला असता राजेश वानखडे यांची दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून दमदार एंट्री होत असल्याची चर्चा सध्या तिवसा विधानसभा क्षेत्रात घरोघरी सुरू आहे. पण आता दोन हजार चोवीसच्या विधानसभामध्ये भाजपची तिवसा विधानसभा क्षेत्रात तिकीट कोणाला मिळणार याची सुद्धा चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सध्या तिवसा परिसरात सुरू आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्राची बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
आखरे, किरणताई महल्ले, निवेदिताताई चौधरी, भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा अनिताताई किकिले, लताताई देशमुख, संगीताताई शिंदे आणि ज्यांच्या गोडवाणीतून आपण आतापर्यंत ऐकत आहात अशा आमच्या भगिनी शिप्राताई मानकर. ताई, कार्यक्रम घ्या. काही लोक म्हणत होते की राजेश वानखडे फक्त पक्षात आला आणि कार्यक्रम घेऊ शकला नाही. माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब यांना खूपदा विनंती केली, पण व्यस्त कार्यक्रमामुळे ते दोघेही मला, कारण मला दोघांची सोबत वेळ पाहिजे होती, ते मला देऊ शकले नाही. आणि मग शिवराजजी, आम्ही एक दिवस आपल्याकडे आलो दोन महिन्याच्या पूर्वी, आपल्याला म्हणून दाखवलं की ताई आम्हाला वेळ द्या आणि आमच्या विनंतीला आपण मान दिला, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे.
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. खूप छान वाटलं मला. अंबा नगरीतल्या अंबेचा अंश असणाऱ्या माझ्या सगळ्या अंबा इथे दुपारपासून येऊन बसल्या. त्यांचं मनापासून हार्दिक असे आभार मी मानते आणि आभार मानेन मी आमच्या राजेश भाऊंचे की त्यांच्या निमित्ताने आज दिवसामधल्या माझ्या सगळ्या मैत्रिणींशी मला बोलायला मिळते. आणि आजचा हा सुंदर सोहळा ज्याला माझ्यासोबत काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या सहकारी काही स्टेजवर आहेत, काही खाली बसल्या आहेत, मनापासून काम करणारे आमच्या ज्येष्ठताई किरणताई महल्ले, जिल्ह्याच्या अध्यक्षा अनिताताई टिकले, माझी मैत्रीण, माझी सहकारी. आणि खरंच कौतुक करायला पाहिजे की सगळे पुरुष जिल्हाध्यक्ष असताना मागच्या वेळेची आमची एक वेळची महिला तिला जिल्हाध्यक्षाचा मान मिळाला ती आमची निवेदिताताई दिगडे, आमची सरिताताई गाखरे, लताताई देशमुख, संगीता शिंदे, माया शेरे, लता गावंडे, मंदाताई, वर्षा गाडगे, संगीता, आरतीताई, चित्रा वर्दे, मायाताई, दुर्गाताई, मेघा भारती बसली आमची खाली. आणि कोण आहे? प्रणिता आहे तिकडे, प्रतिभा आहे, साधना आहे, मायाताई आहे इकडे समोर बसल्या, उषाताई आहे, वनिताताई आहे, अशा सगळ्या ताई इथं आलेल्या आहेत. आणि तुमच्या सगळ्यांच्या येण्यामुळे हा कार्यक्रम खरोखर देखणा असा झालाय. मला आनंद वाटला की एवढ्या मोठ्या संख्येने राजेश भाऊ तुमच्यावर असलेल्या प्रेमामुळे, भारतीय जनता पार्टीवर असलेल्या प्रेमामुळे या सगळ्या भगिनी या ठिकाणी इथं आलेल्या आहेत. आणि इथं आलेली प्रत्येक महिला ही सक्षम नारी आहे. तिला सक्षम जर कोणी बनवलं असेल तर ते सक्षम त्या महिलेला बनवलंय आमच्या मोदीजींनी. बनवलंय का नाही ग? हो का नाही? जरा अरे आवाजच नाही. जेवण ठेवलंय का नाही राजेश भाऊ? जेवण आहे, आपल्याला जेवायचंय, पण त्याच्या आधी बोलायचंय की नाही? कंटाळा आला तर मला सांगा, मी लगेच थांबणार. मैत्रिणींनो, आज आनंद आहे मला की आज प्रत्येक महिला त्या ठिकाणी देशामधली आणि राज्यामधली सक्षम पद्धतीने जगतीये, याचा मनापासूनचा आनंद आहे. आणि त्याच्या मुळाशी जर आपण कुठे गेलो तर आपल्याला कळेल की महिलेला स्वतःचे हक्क, स्वतःचे अधिकार काय असतात आणि कशा पद्धतीने ते वापरायचे असतात याचं खऱ्या अर्थाने ज्ञान जर कुणी दिलं असेल तर ते मोदी सरकारने दिलं. इथे इतक्या सगळ्या माय माऊली बसल्यात. हे जे मी तुम्हाला सांगतेय, आपल्या जगण्याला आधार द्यायचं काम केलं. इथं आजी बसले खुर्चीवर माझ्या समोर इथं बसले, त्यांना विचारा आणि तुम्ही स्वतःला विचारा, जेव्हा आपण लहान होतो त्यावेळेला आपण टॉयलेटला कुठे जायचो? कुठे जायचो? कुठे जायचो? कुठे? आवडतं आपल्याला? आवडतं का? लोटा पार्टी घेऊन जायचो का नाही आजी? तुम्ही जायचात, आम्ही जायचो, कारण नव्हतेच, टॉयलेटच नव्हते. गाडी आली का स्टँड अप आणि गाडी गेली का सिट डाऊन. सगळ्यांनी केली आहे ना एक्सरसाइज? केली का नाही? आपल्याला आवडतं का? आपल्याला आवडतं आपल्या लेकरी लेकरांनी तिकडे जावं, आपल्या मुलींनी तिकडे जावं वाटतं? आपल्या सुनांनी जावं? नाही, नाही वाटत. पण त्यावेळेला काही इलाजच नव्हता. पन्नास टक्के आहोत मैत्रिणींनो आपण. किती आहोत? किती आहोत? पन्नास टक्के. जितके बाबा आहेत तितक्या बाया आहेत, आणि बाबांपेक्षा बाया एक पाऊल आहेत का नाही? बघा, बाहेर नवऱ्याने किती पण नेतागिरी करू दे, घरी आल्यावर घरी आल्यावर काय? घरच्या मंत्री कोण? आपण. बाहेर किती काही करू दे, मी आमच्या सगळ्या बंधूंना सांगत असते, मागे बघा केवढे पांढरे धोप बसले, लांबून पण दिसतायत, इकडे दिसतायत, स्टेजवर पण आहेत. मी सगळ्यांना सांगते, आमच्या वहिन्यांनी जर तुमचे शर्ट चोळून मोडून धुतले नाही तर तुम्हाला कोण राम राम सुद्धा करणार नाही. करतील का ग? पांढरे शुभ्र कपडे आमच्या वहिन्या धुतात, त्यांना अंडर एस्टिमेट करू नका. आणि हेच मोदींनी आपल्यामध्ये जागवलं. आज घराघरामध्ये टॉयलेट दिले. पन्नास टक्के आपण महिला शक्ती आहोत. कित्येक वर्ष आजी किती वेळा वोटिंग केलं का नाही? केलं की नाही? मतदान केलं का नाही आजी? किती वर्ष करताय तुम्ही? किती सरकार आली, किती पंतप्रधान झाले, किती आले आणि किती गेले.
पण ज्या महिलांच्या मतांवरती आपण निवडून येतो त्या या पन्नास टक्के महिलांसाठी कोणी विचार केला नाही आणि ज्यांनी विचार केला त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. आल्या आल्या तुम्हाला काय दिलं असेल तर त्यांनी टॉयलेट दिले, संडास दिले, की या देशातल्या प्रत्येक महिलेची इज्जत, या देशातल्या प्रत्येक बहिणीची इज्जत ही आपली इज्जत आहे आणि आपली इज्जत रस्त्यावर बसता कामा नये हा विचार करणारा नेता ज्याचं नाव नरेंद्र.